निफाड तालुक्यातील चांदूर मधमेश्वर गावाच्या जमिनीवरून प्रचंड जनआक्रोश उफाळला आहे. तब्बल 55 गुंठे जमीन ज्या विवादात प्रकारे जामा मस्जिद ट्रस्टच्या नावावर नोंदविली गेली होती, तिथे विरोधात शेकडो ग्रामस्थ आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते तहसील कार्यालयावर उतरले. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे लोकांच्या संतापाची लाट शिगेला पोहोचली आणि अखेर उपविभागीय अधिकाऱ्यांना तातडीने हस्तक्षेप करावा लागला.
निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर गावाच्या सर्वे नंबर 505 मध्ये 55 गुंठे जमीन आता वादाचा केंद्रबिंदू बनली आहे. आरोप असा आहे की जामा मस्जिद ट्रस्टने स्थानिकांना फसवून तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि भूमी अभिलेख उपअधीक्षक राजेंद्र भापड यांच्या मिलीभगताने ही जमीन बेकायदेशीररित्या स्वतःच्या नावावर नोंदवली आहे. या अन्यायाच्या विरोधात आज ग्रामस्थ, महिला आणि हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते तहसील समोर भव्य धरणे आंदोलनाला उभे राहिलेत. घोषणांचा गजर, रस्त्यावर गर्दी आणि प्रशासनाविरोधात संतापाची लाट. संपूर्ण परिसर तणावपूर्ण झाला आहे. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी अनुपस्थित असल्याचे लक्षात आल्यानंतर नागरिकांनी थेट नाशिक छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर रोड रोको आंदोलन सुरू केले. रस्त्यावर गर्दी वाढली, प्रशासनात खळबळ माजली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ न देता उपविभागीय अधिकारी शशिकांत मंगरुळे तातडीने घटनास्थळी पोहोचलेत. अधिकारी आणि नागरिकांमध्ये तंटा थांबवण्याकरिता आंदोलनकर्त्यांनी एकच मागणी केली, ही जमीन ग्रामपंचायतीच्या नावावर तात्काळ परत नोंद करा. प्रशासनाने शेवटी झुकून जमिनीची चुकीची नोंद रद्द करण्याचे आदेश दिलेत आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिलेत. तासभरानंतर रोड रोको मागे घेतले गेले आणि वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. परंतु निफाड प्रशासनाची झोप ही या घटनेनंतर उडाली आहे. जमिनीच्या नोंदीतील हा वाद आता फक्त तहसीलपुरताच नाही, तर जनतेच्या विश्वासाचा प्रश्न बनला आहे. पुढच्या चौकशीत कोणाचं नाव बाहेर येतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
नांदूर मधमेश्वर ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीने 2018 मध्ये ठराव केलेला होता की मुस्लिम समाजाला 55 गुंठे जागा जी त्यांनी मागितली होती कब्रस्तानासाठी, ती नाकारली होती. याचं महत्वाचं कारण होतं की या गावामध्ये फक्त लोकसंख्या मुस्लिमांची 150 असून त्यांना 12 गुंठे जागा ऑलरेडी कब्रस्तान आणि मशिदीसाठी देण्यात आलेली आहे, परंतु त्याच्या पलीकडे 55 गुंठ्यांची मागणी होती, त्याला ग्रामपंचायतीने नकार दिलेला होता. परंतु त्याच समाजातील काही लोकांनी त्याचे खोटे डॉक्युमेंट केले की ग्रामपंचायतीने त्याला मान्यता दिलेली आहे, ना हरकत दाखला दिलेला आहे, अशी खोटी कागदपत्र विभागीय आयुक्तालयामध्ये दाखल केली आणि त्या आधारे विभागीय आयुक्तालय आणि शासनाने त्यांना ही जागा देण्याचं मान्य केलं. मात्र जेव्हा अपील विभागीय आयुक्तालयांकडे चालू होतं तेव्हा ग्रामपंचायतीने ऑब्जेक्शन तेव्हाच नोंदवलेलं होतं की हे डॉक्युमेंट जे आहेत ते बोगस आहेत, ग्रामपंचायतीचा ही 55 गुंठे जागा देण्यास विरोध आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा शासनाने 15 मार्च 2024 रोजी निर्देश दिले की सदर जागेवरती ग्रामपंचायतीचं नाव लावण्यात यावं, तर ते ग्रामपंचायतीचं नाव लावण्याच्या ऐवजी तहसीलदार निफाड आणि भूमी अभिलेखचे अधिकारी ह्या दोघांनी आणि उपजिल्हा अधिकारी विभागीय आयुक्तालय ह्या तिघांनी संगनमत करून सिटी सर्वेच्या ह्याच्यावरती उतार्यावरती जामा मशिदीचं नाव लावण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आज ते आंदोलन करण्यात आलेलं होतं.
निफाडमधील नांदूर मधमेश्वर गावाच्या जमिनीचा हा भयंकर वाद फक्त जमीन विवादापुरताच मर्यादित नाही, तो प्रशासनावर आणि जनतेच्या विश्वासावरही प्रश्न निर्माण करतो. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप केला, पण पुढील चौकशी आणि दोषींवर कारवाई कशी होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.